मी बाळासाहेब जाधव, माजी चेअरमन आणि विद्यमान विश्वस्त, सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव. या सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज जो यात्रेचा प्रारंभ झाला, या यात्रेच्या प्रारंभामध्ये आता मी सांगितल्या बाईटमध्ये अनेक इव्हेंट आहेत, त्यापैकी महत्त्वाचा इव्हेंट कुस्त्या. आणि या कुस्त्या एक महाराजांचा, सेवागिरी महाराजांचा त्यावेळचा आवडता खेळ म्हणून तो पारंपरिक खेळ आजही आम्ही जोपासलेला आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा हे कुस्त्याचा फड या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि याची तारीख आहे 28 डिसेंबर, शुक्रवार 2024, शनिवार 2024. आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातलेच नाही तर परराज्यातले पैलवानसुद्धा या ठिकाणी कुस्ती खेळण्यास येतात. यामध्ये पहिली कुस्ती भूपेंद्र अजनाळा विरुद्ध माऊली कोकाटे आणि यासाठी आमचं इनाम आहे 5 लाख रुपये. दुसरी कुस्ती दिनेश गुलिया आणि दादा शेळके यासाठी आमच्या देवस्थान ट्रस्टनं इनाम ठेवलेलं आहे 4 लाख रुपये. तिसरी कुस्ती जी आहे छोटा सुदामा आणि चव्हाण,
रवी चव्हाण. रवी चव्हाण.
रवी चव्हाण अशा ह्या पहिल्या 3 कुस्त्या त्यासाठी इनाम आहे 3 लाख आणि त्यानंतरची इनाम 2 लाख, 2 लाख आणि 2 लाख अशा ह्या प्रमुख 5-6 कुस्त्या आहेत. आणि अशा असंख्य कुस्त्या, शेकडो कुस्त्या या मैदानामध्ये होणार आहेत. आणि या कुस्त्यांचं नेटकं असं नियोजन आमचे देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, ट्रस्टचे चेअरमन माननीय डॉक्टर सुरेश जाधव, आमचे माजी चेअरमन आणि विद्यमान विश्वस्त रणजित जाधव, संतोष वाघ आणि सर्व विश्वस्त, याचबरोबर हे जे कुस्ती मैदानाचं खरं नियोजन आमचे विजय जाधव करत असतात त्यांचं आणि ग्रामस्थ पुसेगाव या सर्वांनी अतिशय नेटकं असं नियोजन केलेलं आहे आणि त्या 28 तारखेला संपन्न होत आहेत.
पोलीस निरीक्षक संदीप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रास्थळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
अध्यक्ष या साईडला फिरा.
हॅलो,
ह्याच्यावर पाणी मारून अजून सुद्धा आता ही फळपाळी मारली म्हणून हा खडा एवढा वर आला.
हां,
आता अजून ह्याच्यावर पाणी मारून आणि जरा पुन्हा बाकीच्या
हो मोठं
चव्हाण मागे आहे की चव्हाण मागे.
रोटर मारून अजून सुद्धा हे
नंतर तर काय बाकीचे पुन्हा वाचणारच आहे, दिली जागा दिली नाही दिली.